पैसे पिटेश धबधबा देकेश कसला भारी आहे.
पैसे फिटनेस धबधबा.
चला पुढे जाऊया. किनारा फिटनेस फुल आहे, एवढं कुणा जमणार नाही, परफेक्ट आहे. Spider big fan, Spider big fan. तिचे हाड कुठं घेतला भाऊ हे? मला पण घ्यायचा. स्पायडा बोलतो का नाही?
मग काय Spiderman.
Hi guys, welcome to my blog. तर तुम्ही फर्स्ट पार्ट बघायला नसाल तर फर्स्ट पार्ट बघा आणि सेकंड पार्ट बघायला या, कारण की तुम्हाला कळणार की एकाच जागी किती धबधबे बघितले आणि केवढे भारी भारी धबधबे होते आणि आपल्याला पण खूप वेगवेगळी माणसं भेटली. चला बघूया आपण, चला. मंडपी कडा धबधबा केवढा आहे. मंडपी म्हणजे मंडप सारखा असा आहे गोल, आणि वरनं पाणी पडाले. चला जवळ जाऊया आपण. तर बघा बघा मस्त धबधबा आहे इथं केवढा आहे. ऊन आले ऊन. आम्ही इथं आलो, धबधबा केवढा मोठा मोठा धबधबा आहे, विशाळ आहे. आणि आम्ही जरा भिजलो इथं, हे खाली जातं सगळं पाणी. भाऊ भेटलेला आहे आपले सबस्क्रायबर युट्यूबवर, भाऊ आयुष्य हार्ड आहे.
सुमित भैया सावंत.
आलो एक नंबर. आपले फॅन्स लोक भेटले, मला लय भारी वाटले, एक नंबर. विषय टॉप झाला. हा परत आमची मावशी मुलगी भेटली आहे. मावशी मुलगी आली इथं आल्या, ज्या ब्लॉग मध्ये मी लग्नाचा ब्लॉग टाकलेला तीच ती. हो का, चला त्या पब्लिक भेटायला सोड ओळखीचं जरा जरा जरा. हा पाहुणा पाहुणं भेटायला आणि अननोन फॅन भेटायला, काय माहित कोण. विषय हार्ड. आमची काय ऐकून आल्या पोरं नुसती इकडून जायला लागलं. ए डिस्के रे, जाय नको रे. काय रे पब्लिक आहे, मगाशी काय नव्हतं इथं. चला आम्ही चाललो रिटर्न आणि दोन तीन धबधबे आहेत. कसा विषय? अरे प्रेशर आहे की रे, प्रेशर आहे. केवढं पाणी इथं गेलो डायरेक्ट खालीच. पब्लिक आहे, आम्ही चाललो आता. मगाशी आपण इकडे गेलेलो बघ. हे ग बस रे, वनवा नको. प्रेशर जाई पायी पडलास खाली साईड. जरा रिपीट झाले मध्ये. कुठलं गाव हा? कोणचं गाव? कोणचा गाव? हा गोकाक
फॉल्स आहे, गोकाक फॉल्स.
तीच गोकाक मध्ये आणि म्हणते येणार नेक्स्ट संडेला. तरी कर्नाटक तरीच म्हणलं, कर्नाटक अशी वागतात. हे एवढं चढलोय आम्ही आता इथं, दमला वर बसला इथं कर्नाटक. हे वरनं आल्यात ना रे.
दोनशे मीटर चढला.
अरे अजून दोनशे मीटर आहे बाबू. आणि नऊशे पन्नास कुठला? आम्ही जाऊन आलो, नऊशे पन्नास लावून आलो आम्ही आता. काय आलं पैसे पिटेश धबधबा देकेश कसला भारी आहे.
पैसे फिटतेच धबधबा.
चला पुढे जाऊया.
माझा गाडी माझा
सुलुलुलुलु धबधबा. हो भाईसा, पब्लिक लय आला का इथं? पब्लिक लय आहे. कसलाय बघा वरती, हे वरती कसलाय रे? हा बघा इकडे कसा विषय. पब्लिक एवढं मावा नाही, दंगाच करायला. हो योगेश भाई फॉलोवर तुला इंस्टाग्रामवर, युट्यूबवर आहे. होय, आजऱ्याचा आजऱ्याचा सुमित सावंत. सुमित सावंत पेजचं नाव सुमित सावंतच आहे. इंस्टाग्रामवरती सुमित सावंत आहे. योगेश भाई भेटले आम्हाला इंस्टाग्रामवर पेज आणि युट्यूब युट्यूबवर पण आहेत आणि वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ देतात. आम्हाला भेटून चांगलं वाटतं. Thank you. मला पण भेटून खूप मजा आली. Thank you. इथं फॅमिली निवांत बिर्याणी आणल्या, जेवण करायला दुपारचा आस्वाद घेत बारकी मुलं. कसा आयुष्य हार्ड आहे की नाही सांगा. कसला था कसला अनुभव?
कुठल्या जिल्ह्यात आहे? कुठल्या जिल्ह्यात? कुठल्या जिल्ह्यात आहे सांग की रे इकडे.
<laughs> कुठला तोरणा?
महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात आहे.
तोरणा बरा आहे. अभि अभिनंदन अभि अभिनंदन बीवरा अदर सौख्यदारा. फिटनेस फुल आहे, एवढं कुणा जमणार नाही. परफेक्ट आहे, परफेक्ट आहे सोडा, परफेक्ट. ब्लॉग मध्ये येणार सोडा तुम्ही, विषय हार्ड तुमचा. आम्ही आता रिटर्न चाललेलो आहे, रिटर्न चाललेलो आहे. जर्नी आमची रिटर्न. आता पोरं काय बसते काय बोला पोरं.
असं टाका की नवीन काय आम्हाला हॉटेल एक चांगलं सुचवा म्हणून जेवण्यासाठी चांगलं.
हॉटेल भाग्यश्री यालाच लागतंय.
अरे व्लॉग व्लॉग पडणार दु, दुसरे दोन दिवसानंतर आणि यो म्हणणार मला हॉटेल सुचवा म्हणून.
ए कमेंट मध्ये टाका.
हा काय
वाळ्या भाकरी आम्ही पाण्यात काढून खाल्यात, काय सांगायचं.
होय, एवढे दिवस वाईट दिवस काढले काय आम्ही.
वाईट दिवस नाही ते, ट्रेकसाठी, फक्त ट्रेकसाठी.
हा
आठ आठ दिवस आम्ही घरदार सोडून सगळं सोडून.
हे बघ कार्यकर्ता टार्झन टार्झन चिडायचं.
नाव सांग तुझं.
हे बघ आर्मी गँग आहे इथं, घोळका यांचा. <laughs> कसा गँग? आता मजा आहे. बिना पायदा रायगडला गेला. काही सांगताय, थापा मारतोय, थापा मारतो. ऐकायचं
पायाला कांट आणि पायाला काट, काय सांगायचं तुम्हाला.
काय कसला दिवस काढला नाही आम्ही.
आजऱ्यातले सात हजार,
ट्रेक सांगायला
ट्रेकच सांगालोय, कसला दिवसच की मध्ये कष्टातून ट्रेक केला तिने वाघाने.
आजऱ्यातले सात हजार. त्यानं बारावी नंतर कॉलेजच करायला नाही हो, ट्रेकच
<laughs> नुसता ट्रेक, दुसरं काय नाही, नुसतं ट्रेक.
नुसता ट्रेक. वय खरं.
घरात चपलं, घरात चपलं घालून आला. पडशील. सॉरी सॉरी बाई, हेल्मेट लागलं त्याला.
खरं तर वहिनीला मानलं पाहिजे.
कुठली वहिनी? अरे नक्कल करू नको, पब्लिकचं धरून हाणतील तुला. मग मी हात वरती करणार, यो माझ्या बरोबर नव्हता म्हणून. <laughs> माझ्या पटन नव्हता यो, मला माहित नाही कोण आहे.
एकशे एकावन्न वेळा किल्ल्यावर.
<laughs> ह्यावर पब्लिक पडलेला आहे समोर परत.
म्हणून बराबर.
किती वेळा पडतात सगळीजण. स्पायडरमॅन आले बघ, हे काय समोर spider, spider big fan, spider big fan. तिचे हाड कुठं घेतला भाऊ? हे मला पण घ्यायचा. स्पायडर बोलतो का नाही?
मग काय स्पायडरमॅन, मग काय स्पायडरमॅन.
मामा बिझनेस करायला इथं आला की घ्या मामाकडनं, फिरायला तर घ्या मामाकडनं. आम्ही घेतलं मगाची चिक्की खाली आम्ही मामाकडनं. हिडनजी मला आलो इथं अंदर बंद झाले, लोक काटे बिटे घेऊन सगळं राड बीड करून पोरगी पडल्यावर तिथं राड झाल्या. हा खरी खरी मजा चालू झाली अब. काठी केवढीशी घेतला जाईल लेखा. मी बाई कन हो पडणार होती तो वाचली मी कनाई पोरा अजून मत कुवा अव इथे पडणार होतो वाचले ते. आम्ही निवांत ह्या साईडनं, आम्हाला माहिती आहे हो जरा शेतातली माणसं म्हणल्यावर जरा तेवढं नॉलेज आहे. जरा जरा इकडं जरा हा शिवाय जंगलात फिरलाय विषय हार्ड. असलं काय नाही रे ऍडव्हेंचरस. हा हे आली बघा चप्पल बिप्पल ठेवून आल्यात. हा लई चिकाला भावा, लई लई. हा चला अजून अजून पुढं आपल्याला नाही तटत नाही अडत, लावा ताकद. चलो अभी मैं इधर से अभी खरा गेम मेरा चालू होगा. ओए जरा टेन्शन मध्ये चल, रिलॅक्स आहे मी. हा
ह्या दोनशे रुपयाच्या क्रॉस मध्ये चिखल गेला
ओरिजिनल क्रॉक्सचा विषय आहे म्हणजे लई वर्ष चालते रे कसं बी रे मग ओरिजिनल क्रॉक्स.
आणि ओरिजिनल मी घालून येत नाही मुद्दाम.
होय काय सांगायला बाईस, ह्यात काय घालायचं?
मग
शूज घालायचं, क्रॉस घालायचं, काय ट्रेकिंगचं काय बुट घालायचं? गंबूट गंबूट घेऊन या लागणार इथं.
चार वर्ष
एवढ्या ह्याच्यात गंबूट घेऊन या लागणार आम्हाला.
शिवराज एक्सपिरियन्स सांग, ते मागचा याचा एक्सपिरियन्स सांग शिवराज.
नको ते लई मोठं बोलायला लागला. मामा हळू, मामा पडला, मामा पडणार होतो. सगळी घ्या इकडं.
पाण्याची बॉटल घ्यायला लागणार पाय बी धुवायला.
होय नाही
होय. ए, ते बघ, ते बघ.
कोण पडलं?
परत या.
शिकला धाडच आहे की बाबा.
मग चप्पल नसल्यानंतर पडा होत नाही.
चप्पला चिखल गेला पडायला नाही.
चप्पल जरा. होय तिथे काट्याला धरलो, लागला हाताला जरा. कशी वाट आहे बघा इथनं, चिखलच चिखल. पब्लिक सगळं चप्पल इप्पल घेऊन यायला लागले. पण यांची मजा चालू आहे इथं, नुसती घसरा घसरी.
हो, तो कसं धरून आले बे ते पोरग.
अरे हळू हळू हळू.
Easy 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 झाला, इझी इझी इझी.
कसलाय
हे पोरग नाही पडलं तर बा तिथपर्यंत जातो.
लॉलीपॉप, चॉकलेट चॉकलेट. जान दे, जान दे, चल जान दे, रुकने का नहीं, चल जान दे जान दे.
हळू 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 हळू. अरे चप्पल म्हणा विसरल्या चप्पल.
चपला वाईस के
आला पाऊस आलेला आहे. त्या पोरग्याला म्हणाले मीच पडतोय काय माहित. हा चल चल, त्याला पडशीला चुकून म्हणते ते.
नाही रे, चप्पल आणले पाच हजार.
जाईल नाही तुम्ही.
एकटाच एकटाच रे.
बारकी बघ, अरे इस्कड आहे बारकी बघ गँग. काय बाबा हळू चल, पडली एकदा वाचले धरले पोरग्या म्हणून आमच्या. हा
हे त्याला धर परायदा
मुद्दाम सटकाला सर सरकट आलाय बघ पाय. होय अरे मुद्दाम पाय पुढे माग करायला यो.
असं
होय कसं कसं
जम्या आलं नाही ते बरं झालं.
त्याला आता आता सेक्युरिटी गार्ड आहे रे. अरे लई चप्पल आहे मागावर, लई चप्पल पहिलं आम्ही. हे बघा किती केवढं चप्पल आहे, चौथं पाचवं चप्पल असं तिथं. होय त्याला सांग पळत जा, येडायच काय जर आफ्टरनूनला आपल्याला न्यायला लागेल ह्याला पुढं.
हे सोड नको, हळू जा.
नाही पोरग जरा खवाट आहे सोड, ऐक ना ऐक ना.
हळू हळू हळू, थांब थांब थांब.
हे बघ ए ए पडशील रे, हळू जा हळू जा रे पोरा.
या यांना मी चॉकलेट
नाही तुला आता, आता आम्ही धरणार नाही, आम्ही धरणार नाही, जा.
आयुष्याचं बोल.
हा जा, आम्हाला हात लावशील घाण आहे तुझा हात.
होय.
हे पडणार पोरग मस्ती करायला.
अरे आज पाय चक्कर गेला रे जा
ओ मीच पडायचं कुठं तर.
परादा.
वरण आहे का तो रस्ता?
ती गाडी तिथे इथे डायरेक्ट.
हा ह्यो कच्चा रस्ता आणि वरनं पार्किंग, वरनं चांगला रस्ता आहे. There you R. इथे ऍडव्हेंचर जायला इकडे यायला लागते यो. हा thanks बाई. सारखं चालू झाला म्हणते.
काय रे? काय रे?
<laughs> चाला इना म्हणणार राहिल्यात. काय खरं नव्हे, सगळं राडपीठ झालं चप्पल माझं. पाऊस आला, छत्र्या उडो. आम्ही आता स्वच्छ केलं रेनकोट बिनकोट ओके मध्ये विषय झाला आहे. जरासं आणि धुया. त्या गाड्या यांनी लावल्या, यांनी कसं बाहेर येणार आता. केवढ्या बघा हे अजून चकचकीत केला चप्पल घ्या, चप्पल नाही रेनकोट. अरे हिच्या आईला पडला असतो बा आता. आता इथनं एंड आहे जरासा. आता एवढा पट्टा आहे, एवढा पट्टा एवढा झाडं बसायला आणि फांदी तुटायला असलं का व्या नको. अरे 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 बाबा, सगळं पाय सटकिंग. चलो आता आम्ही बघून झालेलं आहे. आम्ही आता कमानी पाशी आलेलो आहोत. कमान ही कमान बॅक साईड आणि पब्लिक here आणि दिस is ticket. इथून घ्यायला लागते तिकीट. चला आता बघू काय काय होतंय. बस अडकल्या इथं आणि लई ट्रॅफिक आहे. कसा या आम्हा ट्रिपशी घेऊन काढ दूर. आता आम्हाला बिर्याणी कुठे भेटायला नाही, मग आम्ही आता सूप पिले. चायनीज जरा जरा खाऊया. हे काय मागवले? हे काय? Chicken lollipop, fried rice veg आणि नॉनव्हेज जरा जरा खाऊया म्हटलं.
Lollipop.
चला फ्राईड राईस, सॉरी थोडा rice, triple rice, triple rice खावलोय आम्ही आता. बट सॉस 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 सॉस. आम्ही चाललोय रिटर्न जर्नी, रिटर्नचा प्रवास चालवला आहे आम्ही. आणि इथं बघा ऊन पाऊस ऊन पाऊस सगळं दिवसभर असंच चालू आहे. ऊन पाऊस ऊन पाऊस. चाललोय आम्ही आजऱ्याला. चला हो इथं मोर आहे, दिसला काय मोर? This is more best. मोर आहे का लांडोरा आहे? कसला भारी आहे बघा मोर, बेस्ट वन. गेला गेला खाली गेला खाली गेला. मामा आमचं भेटले इथं, विषय हाड मामा मला फिराय गेलो. मामा भेटला, मामा गेला आमचं. मोर अजून तिथंच आहे वाटतंय. हा कसा आहे नजारा दाखवाले गेलं. <laughs> चल इथं अनेक ठिकाणी लई मोर आहेत, तुम्हाला दाखवतो थांबा, झूम करून दाखवतो. लई लांब लांब आहेत, जरा दाखवतो बघा. चार मोर आहेत, चार. हो का, वन टू थ्री आणि हो इकडे काय फोर. हो का, मोरच मोर, बेस्ट वन. चालू आहे घरी. आणि ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. छत्री काढ दिसंद आलायस. हा काय सांग, काय सांगत होता?
शेलार टीचर म्हणाले की तू रील करतोस ना असे म्हणाले.
हो तुला टीचर म्हणाल द्या. आणि तुला कोण म्हणाल रे?
आणि सगळी गावातली पोरं म्हणत कुत्र्याचा आवाज तसला काढत होता रे.
फेमस आला सोड तू. हा पोरं फेमस आली आमची. गोट्याला तर गोट्या तुला कोण म्हणाल तो मागच्या सांगत होते.
मी शाळेत दोनच पोरं
मास्तर
मला मला तर
गावलेली.
हा
शाळेत
शाळेत दोन पोरं गावलेली, म्हणाले बेडक्याचा आवाज काढ, बेडक्याचा आवाज.
<laughs> बेडक्याला आवाज काढ.
मला मला तर शाळेत आयडी दे म्हणाल ते मुलं.
पार्टी कसली आयडी होय?
आयडी आयडी
Sumit S. Sawant विषय आलं
मग दिलो
हा
कोल्हापूर.
दिलो सारखं विचारतात.
पुन्हा दिला, पुन्हा दिलास?
ती दु- तिसरीची फुलं आहे मोर आहे.
मा माझी आयडी दिलास तू का? तुला काय म्हणाल तू कोण? हे तुला काय म्हणाल तू कोण?
मला सर म्हणाले
काय म्हणाल तर?
व्हिडिओ चांगला करतो आणि मध्ये काय झालं आणि मला म्हणते व्हिडिओ कशाला करतो हा करतो.
हा हा सर म्हणते हसता की तुम्ही आणि म्हणताय परत मला व्हिडिओ करू नको म्हणताय होय? हा अं, भारी भारी सोड. विषय हार्ड. पोरांना ओळखायला लागले कॉलेज शाळेमध्ये. हा, हा, आवाज काढा एकदा, आवाज काढा एकदा, आवाज काढा. <laughs> पोरांना आमच्या ओळखायला शाळेमध्ये. विषय हार्ड आहे सोड पोरांचा.